मित्रांनो नमस्कार. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय कायद्यानुसार घटस्फोटाची कारणे म्हणजे ग्राउंड फॉर डिवोर्स समजून घेणार आहोत. घटस्फोट घेणे हा एक गंभीर निर्णय असतो आणि तो कोणत्या परिस्थितीत कायदेशीरदृष्ट्या योग्य ठरतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. भारतात विवाह संस्था ही कायद्याने संरक्षित आहे आणि घटस्फोट हा सहज मिळत नाही, तो ठराविक कायदेशीर कारणांवरच दिला जातो. हिंदू विवाह कायदा, मुस्लिम वैवाहिक कायदा, ख्रिश्चन विवाह कायदा, पारशी विवाह कायदा आणि विशेष विवाह कायदा ज्याला आपण स्पेशल मॅरेज मॅरेज ऍक्ट असंही म्हणतो, यानुसार घटस्फोट घेता येतो. आज आपण हिंदू विवाह कायद्यानुसार म्हणजेच Hindu Marriage Act nineteen fifty five घटस्फोटाची प्रमुख कारणं पाहणार आहोत, कारण भारतात बहुसंख्य विवाह या कायद्यांतर्गत हे नोंदणी झालेले असतात. हिंदू विवाह कायद्यानुसार कलम तेरा यामध्ये घटस्फोटासाठी विविध कारणे सांगितली आहेत. चला तर त्याच्यावरती एक नजर टाकूया. पहिलं म्हणजे व्यभिचार, अडल्टरी. जर पती किंवा पत्नीने विवाहानंतर दुसऱ्या व्यक्तीसोबत अनैतिक संबंध ठेवले तर हा घटस्फोटासाठी एक ठोस आधार ठरतो. यासाठी पुरावे महत्वाचे असतात, जसं की चॅट्स असतील, फोटोज असतील, व्हिडिओज किंवा अन्य वैध पुरावे असतील. त्यानंतर दुसरं म्हणजे क्रूरता. शारीरिक किंवा मानसिक छळ हा घटस्फोटासाठी आधार ठरू शकतो, जसं की मारहाण असेल, अपमान, मानसिक त्रास, अवहेलना, गंभीर मानसिक त्रास देणे, घराबाहेर काढणे इत्यादी गोष्टी या क्रूरतेच्या व्याख्येत येतात. तिसरं म्हणजे वाळीत टाकणे. जर पती किंवा पत्नीने कोणतेही योग्य कारण न देता सातत्यानं दोन वर्ष सोडून दिले असेल तर त्याला वाळीत टाकणे असं म्हणतात आणि यावरून घटस्फोट मिळू शकतो. त्यानंतर चौथं म्हणजे धर्मांतर, कन्व्हर्जन ऑफ रिलिजन. जर पती किंवा पत्नीने दुसरा धर्म स्वीकारला आणि त्यामुळे वैवाहिक जीवनावर परिणाम झाला तर दुसऱ्या जोडीदाराला घटस्फोट घेण्याचा अधिकार असतो. पाचवं म्हणजे मानसिक आजार, मेंटल डिसऑर्डर. जर जोडीदार गंभीर मानसिक विकाराने ग्रस्त असेल आणि त्यामुळे वैवाहिक नातेसंबंध टिकू शकत नसेल तर हेही घटस्फोटाचं एक कारण ठरू शकतं. त्यानंतर सहावं म्हणजे संन्यास घेतला, म्हणजेच रिनन्सिएशन ऑफ वर्ल्ड. जर पती किंवा पत्नीनं संन्यास घेतला आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यास असमर्थ असतील तर हा देखील घटस्फोटाचा आधार ठरतो. त्यानंतर सातवं म्हणजे असाध्य आजार, इनक्युरेबल डिसीज. जसं की कुष्ठरोग, एड्स किंवा इतर असाध्य आजार असल्यास आणि त्यामुळे वैवाहिक जीवन बाधित होत असेल तर दुसऱ्या जोडीदाराला घटस्फोट घेण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, महिलांना हिंदू विवाह कायद्यातील कलम तेरा दोन अंतर्गत काही विशेष हक्क देण्यात आले आहेत. पहिला हक्क म्हणजे बहुपत्नीत्व. जर पत्नीनं दुसरा विवाह केला असेल आणि तो कायदेशीर मान्य नसेल तर पत्नीला घटस्फोट घेतात.
दुसरा हक्क म्हणजे अल्प अल्पवयीन विवाह, चाइल्ड मॅरेज. जर मुलीचा विवाह अल्पवयात म्हणजे अठरा वर्षाखालील झाला असेल आणि तिने अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याचा त्याग करण्याचा निर्णय घेतला तर तिला घटस्फोट घेता येतो. आता घटस्फोट घेण्याची प्रक्रिया ही दोन प्रकारे होऊ शकते. पहिलं म्हणजे परस्पर संमतीने म्हणजेच म्युच्युअल डिवोर्स आणि दुसरा म्हणजे एकतर्फी, ज्याला आपण कॉन्टेस्टेड डिवोर्स असं म्हणतो. पहिलं पाहूयात की परस्पर संमतीने घटस्फोट, म्युच्युअल डिवोर्स. दोन्ही जोडीदार घटस्फोटासाठी तयार असतील तर कमीत कमी सहा महिन्यांची वाट पाहावी लागते. न्यायालयाच्या मंजुरीनंतर घटस्फोट मिळतो. दुसरं म्हणजे एकतर्फी घटस्फोट, ज्याला आपण कॉन्टेस्टेड डिवोर्स असं म्हणतो. जर केवळ एका जोडीदाराला घटस्फोट हवा असेल तर कोर्टात पुरावे सादर करावे लागतात आणि निर्णय लागल्यास काही वर्ष लागू शकतात. मित्रांनो, घटस्फोट हा एक गंभीर आणि वैयक्तिक निर्णय आहे. जर तुम्हाला घटस्फोट घ्यायचा असेल तर अनुभवी वकिलांची मदत घ्या आणि योग्य सल्ला मिळवा. त्यामुळे तुमच्या हक्कांचं संरक्षण होईल आणि योग्य न्याय मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच काही कायदेशीर विषय तुम्हाला हवे असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.